नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. आधी आपण एक लॉंग व्हिडिओ आणलेला होता इतिहासावरचा भाग 11 आणि आज आपला हा शॉर्ट व्हिडिओ आहे. जर मला जमलं तर अजून एक इतिहासावरचा किंवा अदर कोणता तरी टॉपिकवरचा मी एक व्हिडिओ घेऊन येईल आणि पोलीस प्रशासनावरचा आणायचा आहे, माझ्या लक्षात आहे, मी तो पण उद्या घेऊन येते. ठीक आहे, तर बघा आजचा आपण व्हिडिओ काय बघणार आहोत, तो वृक्ष आणि त्याचे उपयोग. आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला एक गोष्ट सांगायची आहे की शीतल मॅडम तुम्ही ऐकत असाल तर बघा, तुम्हाला गृहीत धरून म्हणजे तुमच्यासाठी म्हटलं तरी चालेल, तर तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. एक छोटा व्हिडिओ 15 ते 20 मिनिटाचा किंवा जास्तीत जास्त 30 मिनिटाचा तो व्हिडिओ होऊ शकतो. तर नेमकं त्या व्हिडिओमध्ये मग आता शीतल मॅडमचं नाव घेऊन मी बोलती आहे याचा अर्थ तो त्यांच्यासाठी उपयोगाचा आहे का फक्त? अजिबात नाही. पण त्या मॅडम हा व्हिडिओ मला बनवण्यासाठी प्रवृत्त त्यांनी केलं आहे की म्हणजे त्या त्याच्यासाठी कारणीभूत आहेत की हा व्हिडिओ मला बनवण्यास प्रेरणा त्यांनी दिली, कारण त्यांचे जे काही शंका आहेत त्याच्यातून मला असं वाटलं की मॅडमची खरंच मदत होईल आणि आपणही अजूनही कोणाला काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यातून ते सॉर्ट आउट व्हायला मदत होईल. त्याच्यासाठी मग मी शीतल मॅडमला गृहीत धरून तो व्हिडिओ बनवणार आहे जो सगळ्यांसाठी फायदेशीर असणार आहे. बरं, त्यामध्ये एक 2-3 पॉईंट सांगते फक्त, त्याच्यात नेमके मुद्दे काय असणार आहे की मॅडम जसं तुम्ही म्हटले की म्हणजे बघा काय आपल्याला कळत नाही की ॲड कधी येणार आहे, कधी म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहे, जागा किती असणार आहे, कोणती ॲड कधी येते, सरळ सेवेची असू दे, राज्यसेवेची असू दे, कंबाईनची असू दे, कोणतेही असू दे, ठीक आहे. त्याच्यासाठी नेमकं काय करायचं ते एक सांगणार आहे, ते कुठून तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर ह्या गोष्टी की जसं मी तुम्हाला एकदा सांगितलं होतं की काही नसेल कोणाकडे, जसं एका सरांची कमेंट होती की माझं थोड्या मार्कावरून त्यांची PSIची मेन्स हुकती आहे, त्यांच्यासाठी जो मी व्हिडिओ तयार केलेला होता त्याच्यात मी तुम्हाला काय सांगितलं, काही काही त्याच्यात सांगितलं का दुसऱ्या याच्यात सांगितलं मला आठवत नाही, पण मी सांगितलं होतं. हां, एका सरांनी मला हे विचारलं होतं की अभ्यास कसा करू, आता जो कशात तरी मी एका सांगितलं, कशात सांगितलं हे मला आठवत नाही आहे, पण मी तुम्हाला हे सांगितलेलं की मॅरेथॉन सिरीज तुम्ही आत्तापासूनच बघायला सुरुवात करा, भले त्या जुन्या असतील. म्हणजे आत्ता जी मेमध्ये combine group सीची एक्झाम झाली आणि 2 फेब्रुवारीला जी combine group बीची एक्झाम झाली त्याच्यासाठी कोणत्या मॅरेथॉन सिरीज राबवल्या गेल्या होत्या, मग नेमकं तर कोणाच्या बघायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. अजूनही काही गोष्टी मी सांगणार आहे. फॉर एक्झाम्पल बरं ठीक आहे, तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी ऐका, म्हणजे तुम्हाला सगळ्या डाऊट्स क्लिअर होतील. तो व्हिडिओ मी उद्या आणण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे. तर शीतल मॅडम, तुम्ही ऐकत असाल तर मेन तुम्हाला उद्देशून मी तो बनवणार आहे व्हिडिओ, पण तो जो आहे तो सगळ्यांना कामच येणार आहे, कारण असे प्रश्न मला विचारले गेलेले आहेत. आणि मग जर जेव्हा असे प्रश्न खूप साचतात किंवा खूप संचित होतं तेव्हा मला कुठेतरी अजून मार्ग काढावा लागतो की अरे आता आपल्याला कुठेतरी काहीतरी बोलायला पाहिजे. त्याच्यासाठी मी हे सगळं सांगितलेलं आहे. बघा, आता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. वृक्ष आणि त्याचे उपयोग. आता हे कसे मी तुम्हाला ट्रिक्सच्या स्वरूपात सांगत जाते की नेमकी कशाचा काय उपयोग आहे. बघा, पहिलं वृक्ष काय आहे? सागवान, आणि इमारत आणि फर्निचरसाठी. आता हे कसं लक्षात ठेवा, सागवान इमारत आणि फर्निचरसाठी उपयोग त्याचा. तर हे बघा, मी जेव्हा लहान होती ना, म्हणजे मी लहान असल्यापासून, म्हणजे अगदी पहिली दुसरीत असेल तेव्हापासून आमच्याकडे एक सोफा आहे. हां, सोफा आहे, त्याच्या दोन खुर्च्या आहेत आणि एक टिपॉय आहे. म्हणजे मी छोटी होती, त्याच्यानंतर मी शाळा झाली माझी, कॉलेज झालं, त्याच्यानंतर मी डॉक्टर झाले, माझी इंटर्नशिप झाली, त्याच्यानंतर मी काय केलं, काय जे पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा केला, थोडीफार काय प्रॅक्टिस केली असेल, हां, आणि त्याच्यानंतर मी MPSCच्या क्षेत्रात आली ते आत्तापर्यंत. हां, किती वर्ष झाले बघा, तेव्हापासून ते आत्तापर्यंत ते आमचे सोफा आहे ना, तो सागवानाचा आहे, तो ॲज it is आहे तसा आहे. हां, आम्ही इतके घरं बदलले, हां, प्रत्येक म्हणजे आमच्या प्रत्येक घरात तो सोफा होता आणि अजूनही आमच्या घरात तो सोफा आहे. म्हणजे आमच्या हॉलमध्ये एका बाजूला त्याचा सेटअप आहे आणि दुसऱ्या बाजूला हॉलमध्येच एक दुसरा नवीन सोफा आहे. असे आमच्या हॉलमध्ये दोन सोफे आहेत. हे सगळं मी तुम्हाला सांगते, याच्यावरून तुम्हाला काय समजलं की सागवान हे खूप टिकाऊ लाकूड आहे. आणि हे सांगण्यामागे माझा उद्देश आहे बरं का काहीतरी, की तुम्हाला हे लक्षात राहावं की मी काय म्हटलं की आम्ही इतके घरं बदलले. हं, घरं बदलले याच्या मागे मला काय सांगायचं होतं, घरं बदलले असं करा, त्याचा अर्थ असा घ्या इमारत, इमारत, हां, फ्लॅट जे असतील किंवा रो हाऊस असतील, असं जे काही इमारत आम्ही बदलल्या असं लक्षात ठेवा, ठेवायला लक्षात इमारत. आणि मग त्या इमारतीमध्ये आमचा तोच सोफा असायचा, त्याच्या दोन खुर्च्या आणि त्याचा टिपॉय. ठीक आहे. आणि अजूनही सांगते, तो जसा मी लहानपणी बघितलेला तो अजूनही तसाच आहे, भक्कमच्या भक्कम आणि दिसायला पण. हा एकदा आम्ही त्याला पॉलिशिंग करून घेतलं होतं, पण तो इतका टिकाऊ आहे. त्याच्यावरून तुम्ही काय लक्षात ठेवणार, माझ्या घरात सागवानाचा सोफा आहे, फर्निचर आहे. ठीक आहे, इतक्या इमारती बदलल्या पण तोच आहे, जसा आहे तसा आहे. इमारत आणि फर्निचरसाठी कोणतं? सागवान, ते लक्षात ठेवा. पुढे बघा, साल. साल वृक्ष कशासाठी? तर जहाज बांधणीसाठी. जहाज बांधणी. आता कसं लक्षात ठेवणार, असं म्हणायचं, जहाजाची साल निघायला नको बरं. जहाजाची साल कधी निघायला नको, चांगलं नसतं. जहाजाची साल टिकाऊ पाहिजे असं लक्षात ठेवा. मग साल वृक्षाचा उपयोग कुठे, तर जहाज बांधणे. पुढे बघा, चंदन, सुगंधी तेल, साबण, अगरबत्ती. आता चंदन हे सुगंधीच असतं, हे आपल्या सगळ्यांना लहानपणापासून माहिती आहे, ठीक आहे. त्यामुळे त्याच्यासाठी वेगळं काही विचार करायची गरज नाही. मग चंदन, सुगंधी तेल, साबण आणि अगरबत्ती असं आहे ना. मग चंदन जर सुगंधी आहे तर मग त्याच्यापासून ज्या वस्तू बनवतात त्या पण सुगंधीच असणार ना. अगरबत्ती सुगंधासाठीच वापरतात, आपल्या साबणाला सुगंध असतो आणि सुगंधी तेल, मग कशापासून? चंदनापासून. आता खैर या वृक्षापासून काय? कात तयार करणे. कसं लक्षात ठेवायचं? कात टाकतं कोण? साप कात टाकतो, बरोबर. आपण काय म्हणायचं? सापाने कात टाकली की आता काय खैर नाही कोणाची, हां, असं लक्षात ठेवा. कात टाकली की आता काही खैर नाही कोणाची, लक्षात राहील. कात आणि खैर, हां, खैरापासून उपयोग काय त्याचा? कात तयार करणे. पुढे बघा, सुंदरी. सुंदरी वृक्षाचा उपयोग बघा. हं, सुंदरी काय? होड्या बांधणे, कागद निर्मिती. आता सुंदरीचं तुम्ही कसं लक्षात ठेवा? सुंदर, सुंदर, सुंदरीचा सध्या सुंदर हा शब्द करा. हां, सुंदरीपासून होड्या आणि कागद निर्मिती. मग आपण असं लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा आपण होड्या बनवायचो ना कागदाच्या आणि पाण्यात सोडायचो. हां, तर कागदाच्या होड्या आपण फार सुंदर बनवायचो लहानपणी, बरोबर. शिडाची होडी पण बनवायचो, वेगवेगळ्या टाईपच्या बनवायचो, मी पण बनवायचे. तर कागदापासून आपण होड्या बनवतो आणि त्या कशा बनवतो? सुंदर बनवतो. सुंदरीचं सुंदर लक्षात ठेवा. आणि त्याच्यावरून काय? होड्या बनवतो. सुंदर काय? कागदाच्या होड्या. सुंदर काय आहे? कागदाच्या होड्या. त्याच्यावरून कसं? कागद निर्मिती आणि होड्या बांधण्यासाठी कोणतं वृक्ष? सुंदरी. त्याच्यानंतर देवदार, हां, कलाकुसरीच्या वस्तू. देवदार या वृक्षापासून कलाकुसरीच्या वस्तू. तर कसं लक्षात ठेवणार? देवदारवरून देव नावाचा व्यक्ती लक्षात घ्या. आता देव कोणते? धडकन पिक्चरमध्ये त्या कोणाचं नाव असतं? अक्षय कुमारचं का सुनील शेट्टीचं? सुनील कोणाचं? अक्षय कुमारचं राम असतं वाटतं, मलाच आठवत नाही आहे. ठीक आहे, कोणाचं तरी देव, देव नाव असतं ना. बरं, ज्याचं नाव असेल त्याचं नाव असेल, पण तुम्हाला देव नाव लक्षात ठेवायचं आहे. देव नावाची व्यक्ती आहे आणि ती देव नावाची व्यक्ती कलाकुसरीच्या वस्तू फार सुंदर बनवते, कलाकुसरीच्या वस्तू बनवते. कोण? देव नावाची व्यक्ती. देववरून लक्षात ठेवाल कलाकुसरीच्या वस्तू. आता बघा शाल्मली. शाल्मली नावाची मुलगी आहे आणि तिला काय छंद आहे? काडीपेटीतल्या काड्या घ्यायच्या आणि त्याच्यापासून काही ना काही वस्तू बनवायच्या. ठीक आहे, काडीपेटीतील कांडी बनवणे. शाल्मलीचं काय आहे? तिला काडीपेटीतल्या काड्या खूप आवडतात. मग शाल्मलीवरून काडीपेटीतील काडी बनवणे हे लक्षात ठेवा शाल्मली वृक्षापासून. देव म्हटलं तर तुम्हाला काय लक्षात पाहिजे? तो फार कलाकुसरीच्या वस्तू बनवण्यात फार कुशल आहे. कोण? देव. सुंदर काय आहे? कागदाच्या होड्या आहेत. खैर कधी नसते, काही खैर नाही आपली आता कोणाची. जेव्हा कात टाकल्यानंतर कशाचं साल निघायला नको, जहाजाचं साल निघायला नको. आणि मी लहान असल्यापासून आत्तापर्यंत कोणतं फर्निचर आहे आमच्याकडे? सागवानाचं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे मला असं वाटतं सोपं असेल, झालं असेल, तुम्हाला लक्षात राहत असेल. ठीक आहे. मला जमलं तर मी आता थोड्या वेळात पुन्हा पुढचा व्हिडिओ लगेच आणते, हां, नाही तर मग उद्या आणेल, पण शक्यतो आणतेच मी. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.